महिला उद्योजिका योजना, तर महिलांना मिळणार दहा लाखापर्यंत कर्ज. यासाठी कोणकोणत्या महिला पात्र आहेत, कागदपत्रे कोणती लागतात, आपणास अर्ज कसा करायचा आहे, हे फुल डिटेल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं शेती व सरकारी योजना या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजनाबद्दल माहिती घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर नमस्कार महिलांनो, तुमचं स्वतःचं दुकान, व्यवसाय, युनिट सुरू करायचं स्वप्न पाहत आहात का? तर सरकार घेऊन आलेलं आहे महिला उद्योजिका योजना दोन हजार पंचवीस, ज्यामध्ये सर्व महिलांना मिळणार आहे दहा लाखापर्यंत कर्ज, तेही अत्यंत सुलभ अटीसह. तर महिला उद्योजिका योजना ही केंद्र आणि राज्य सरकार यांच्या विविध योजना मिळून तयार झाली आहे. या अंतर्गत महिलांना मिळत आहे कोलॅटरल फ्री कर्ज, म्हणजे गहाण न ठेवता बिनधास्त व्यवसाय सुरू करता येईल. यात काही योजनामध्ये तीस टक्के ते पन्नास टक्के अनुदानही मिळतं. तर यासाठी पात्रता काय आहे हे आपण पाहूया. तर अर्जदार महिला असावी, म्हणजे हे लोन फक्त महिला महिलांना मिळत आहे. महिलाचे वय अठरा ते पंचावन्न वर्षे असावे. ग्रामीण महिला, शहरी महिला, कोणतीही महिला असली तरी चालेल. तीन लाखापर्यंत उत्पन्न त्या महिलांचे असावे. एस सी, एस टी आणि ओ बी सी या महिलांना विशेष प्राधान्य आहे. तर हे कर्ज घेऊन कोणकोणते व्यवसाय आपण उभा करू शकता हे आपण पाहूया. यामध्ये ब्युटी पार्लर असेल, टेलरिंग असेल, किराणा माल, तसेच स्टेशनरी, पापड लोणचं उद्योग, कुकिंग कॅटरिंग, शेतीपूरक व्यवसाय म्हणजे poultry, dairy, food truck, bakery, online आणि शॉपिंग स्टोअर हे व्यवसाय आपणास. हे या योजनेसाठी कागदपत्रे कोणकोणती लागतात? तर आधार कार्ड, बँक पासबुक, उत्पन्न जातीचं प्रमाणपत्र जर लागू असेल तर, व्यवसायाचा छोटा प्लॅन हवा असेल, पासपोर्ट साईज फोटो हे कागदपत्रे लागतात. तर अर्ज कसा करावा? जवळच्याच बँकेत जायचं आहे. एस बी आय असेल, युनियन बँक असेल, बँक ऑफ इंडिया असेल किंवा ऑनलाईन अर्ज देखील आपणास करायचा आहे. तर जिल्हा उद्योग केंद्र किंवा महिला आर्थिक विकास महामंडळात चौकशी करायची आहे. तर कर्जाची रक्कम आणि फायदे काय असणार आहेत? तर कर्ज मर्यादा पाच लाख ते दहा लाखापर्यंत आपणास कर्ज मिळणार आहे. कोलॅटरल फ्री म्हणजे कोणतीही वस्तू आपणास गहाण ठेवणार नाही, जसे की सोने, कोणतीही वस्तू गहाण ठेवावी लागणार नाही. तर सात ते अकरा टक्के व्याजदर असणार आहे. तीन ते पाच वर्षाची परतफेड असणार आहे या कर्जासाठी. वेळेवर परतफेड केल्यास व्याज सवलतही मिळणार आहे. काही योजनामध्ये पंचवीस ते पस्तीस टक्के अनुदानही मिळणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.